मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि गुढी पाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रचाराची कशी सुरुवात करावी कसे नियोजन करावं कारण समोरच्या उमेदवाराची उमेदवार लवकरच लेट आपली उमेदवार आपली उमेदवारी जाहीर झाल्यापासून कार्यकर्ते कामाला लागलेले आहे पण नक्कीच ज्या पद्धतीने आपण आपल्या स्वागत मनोगतामध्ये सांगितलं जवळजवळ त्याचे एकवीस ते तीस गावं पूर्ण झाली आता उरलेली गावं मी पूर्ण करतो आणि आपल्याकडे अशी वेळ मागितलेली आहे की ज्या पद्धतीने साहेबांनी सांगितले की पन्नास गावं माझी पूर्ण झाली पण दादा तुम्ही आम्ही आता सगळेच आहे कारण हा तालुका खरोखरच मोठा आहे कारण पाण्याचा काही भाग येतो थोडंसं गगनबावडा आहे करवीरमधला आहे दक्षिण म्हणजे हा करवीर तोडूच आहे निश्चितपणे भौगोलिकदृष्ट्या खूप मोठ्या प्रमाणात भाग असतात थोडंसं वेळ तुम्ही त्या भागामध्ये देणं जास्त गरजेचं आहे त्यामुळे आपण त्याला शेक्षा करतो प्रत्येकाने आपण त्या सांगितलं की कुठला समाज किंवा काय तर मला एकच या निमित्ताने सांगायचं आहे की दादा तुम्ही काम करत राहत मग तुमच्या पाठीमागा दोन्ही करवीरची दोघं म्हणजे आम्ही मी आणि आहे आम्ही ना आपलं काम करू तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पत्रता येऊ देणार नाही मला या निमित्तानं मला सांगायचं आहे ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं बुथल्यावरचं काम चाललंय त्याच पद्धतीने साहेब असतील किंवा अजितदादा असतील त्यांनीही त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आज ज्या जे आपण सगळे म्हणतोय की आता आपल्या बाबासाहेब पाटील साहेबांनी सांगितलं की बाबा आपण प्रत्येकाने ही निवडणूक माझी आहे आणि आज मोदींना अख्खी बार चारशो बार याच्यामध्ये प्रमुख घटक म्हणून आला आम्हाला तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं पाठवायचं आहे त्यामुळे आपण सगळेच गाफील न राहता नियोजनासंदर्भात आम्ही प्रमुख मंडळी बसलेल्या आपल्याला सगळ्यांना निरोप देऊ पण ज्या पद्धतीने बूथ लेवलला हवे आपलं काम चालतं त्याच पद्धतीनं दादा येतील नाही येतील पण आज दादा आहे आपणच आहे सा मोदी साहेबांसाठी म्हणून आपण हे करायचं आहे आणि आपण सगळे करतोय कारण आज खरं बघायला गेलं तर प्रचार कर हा करत असताना मोदी साहेब पाहिजे काय लॉकडाऊन पाहिजे पंतप्रधान म्हणून पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा विषय आपल्या सगळ्यांसं पोहोचून आणायचा आहे सगळी लोक म्हणजे दरके साहेब म्हणत होते की बाबा आता अरे प्रत्येक घरामध्ये विषय प्रत्येक घरामध्ये पेन्शन जाते शेतकऱ्यांना प्रत्येक घरामध्ये आयुष्यमान भारत कार्ड आहे उज्ज्वल गॅस आहे घर बांधून दिलेले आहे ते कुठला ना कुठला म्हणजे देशातल्या सगळ्या लोकांना जवळजवळ कोरोनाची लस आपण ही स्वप्न दिलेली आहे तर काय पाहिजे कारण तुम्ही मला छोटे छोटे ट्रीप तर कुठलाही जाती धर्माचा माणूस हा कुठलाही नाही हा भारत देशाचा नागरिक आहे दे असं म्हणूनच आज मोदी साहेबांनी काम केलेलं आहे त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन संविधानाचा सन्मान राखून तरुणांना बरोबर घेऊन जाऊन ज्येष्ठांना बरोबर घेऊन जाऊन उद्योजकांना आणि सगळ्यात महत्वाचं जे काम काय केलं असेल तर आज महिलांना जे आरक्षण दिलंय ज्या महिला ज्या आहेत त्या महिलांचं जे खरोखरच मानलं पाहिजे की येणार आहे ज्या जे सत्तर वर्ष जे होती लोक त्यांना काही जमलं नाही पण दहा वर्षामध्ये जे मोदीजींनी काम केलंय सतत सोळा सोळा तास अठरा अठरा तास कम करून दाखवून आज कुठल्या देवाला देश पोहोचवला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण आपल्या पद्धतीने मोदी साहेबांचं कामकाज आणि खरबीर विधानसभा असेल दादा मला थोडंसं आज या निमित्तानं आज सांगायचं आपल्याला की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा बरीच कामं तुम्ही आम्ही आम्ही मिळून सुचवली आहे गेल्या दोन वर्षांनंतर खूप मोठं धाडस आदरणीय मी एकनाथ शिंदे साहेबांनी करून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे धाडस धरून राज्यामध्ये सरकार आलं आणि आम्ही खूप मोठ्या प्रमाणात काम करू शकतो कशातही आपण कमी नाही आहे चांगल्या पद्धतीने केलेला आहे तुमचं केलेलं काम आणि तुमच्याबरोबर आम्ही केलेलं काम हे जरी लोकांना सांगितलं ते खूप आहे आम्ही तुमच्या वतीने आम्ही पोचून खरोखरच आपल्या सगळ्यांना माहितीच काम करायचं आहे आपण सगळ्यांनी एकत्रित्या काम करू सगळे गडकड सगळे एकत्र येऊ सगळ्यांनी तात्करी तांत्र कसल्या प्रकारचे अडचण करून येणार नाही हे मला खेळ या निमित्त सांगायचं आहे खासदार धनंजय माडिक साहेब या मीटिंगला येणार होते आम्ही दोघेही मिटिंगला येणार पण अजून एक मिटिंग त्यांना तिकडे लागल्यामुळं ते येऊ शकले नाहीत पण आपल्या सगळ्यांनी आपण सगळे एकत्र बसतो दादा मी थोडे पंधरा दिवस माझ्याही कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे माझ्याही बरोबर म्हणजे मानणारा आपला गड आहे त्या संदर्भामध्ये आम्ही एकत्र घडके आम्ही या प्रचारादरम्यान आम्ही एकत्र घेतो भारतीय जनता पार्टी असेल नरके साहेब असेल दादा तुम्ही असं बसलो आपण या सर्व पाच सहा दिवसाचा दौरा आपण या निमित्ताने करूया आणि या करवीरमध्ये जास्तीत जास्त दादा मतांनी घेण्याचा प्रयत्न करून दादांना निवडून आणूया की इच्छा व्यक्त करतो आणि दादा निवडून येणार आणि या निमित्ताने मी जाहीरपणे सांगतो आपण सगळे गाफील करा काम करूया आणि गोकुल सोबत गोकुल ताज्या घडामोडींसाठी आर के व्हीच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका